नमस्कार, मी प्रज्ञा, न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. तुम्ही दिलेला शब्द आठवा, कर्जमाफी करून तुमच्यावरील कलंक धुवून टाका, बच्चू कडूंचं Devendra Fadnavis आंना आवाहन. शरद पवार गटाच्या महिलांकडून सरकारविरोधात भावपूर्ण श्रद्धांजली आंदोलन. मुख्यमंत्री मोठ्या मोठ्या गोष्टी करतात पण काम काहीच होत नाही, जालन्याचे खासदार डॉक्टर Kalyan Kale यांचा मुख्यमंत्र्यांवर निशाणा. आणि मुंडे कुटुंबियांना न्याय मिळवून देण्याची जबाबदारी माझी, Bajrang Sonawane यांचं वक्तव्य. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करून त्यांच्यावरील आश्वासनं न पाळण्याचा कलंक धुवून टाकावा, तसे केले तर महाराष्ट्र तुम्हाला डोक्यावर घेईल, असं प्रतिपादन नागपूरमधील शेतकरी आंदोलनाचे नेते बच्चू कडू यांनी केले. बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर राज्य सरकारशी चर्चा करण्याची तयारी दाखवली असून ते काही वेळापूर्वी शिष्टमंडळासह मुंबईच्या दिशेने रवाना झालेत. आत्महत्या केलेल्या डॉक्टर Sampada Munde यांच्या न्यायासाठी शरद पवार गटाच्या महिलांनी बीडच्या जिल्हा कचेरीसमोर सरकारविरोधात भावपूर्ण श्रद्धांजली आंदोलन केले. महिला आणि मुलींचा बळी जात असताना सरकार शांत बसलं असल्याचा आरोप करत सरकारचा यावेळी जोरदार निषेध करण्यात आलाय.
नाही, महाराष्ट्रामध्ये या महायुतीचं सरकार आल्यापासून राज्यामध्ये महिला आणि मुलींवर ज्या पद्धतीने अत्याचार होत आहेत, त्यांना आत्महत्या करायला बळी पाडलं जात आहे, त्यांच्या हत्या होत आहेत आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री प्रत्येकाला जे संशयाच्या घेऱ्यात आहेत त्यांना क्लीन चिट देत फिरतायत. या महाराष्ट्रामध्ये राज्य महिला आयोग जे आहे ते आयोग ज्या महिला आणि मुलींची आत्महत्या, हत्या, अत्याचार ज्यांच्यावर झालेले आहेत त्यांना त्यांचंच चारित्र्य हनन करून त्यांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात खडं करतायत. म्हणजे या महाराष्ट्रातलं सरकार अस्तित्वातच नाही आणि अस्तित्वात जरी असलं तरी ते मृत समान आहे. त्यामुळे आज आम्ही आमच्या सगळ्या ज्या बीड जिल्ह्यातल्या अतिशय संवेदनशील जिथं जिथं महिलांवर आणि मुलींवर अत्याचार होतील तिथं पेटून उठणाऱ्या आमच्या सगळ्या ज्या महिला भगिनी आहेत त्या आम्ही इथं बसलेलो आहे आणि या सरकारला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतोय. आमची डॉक्टर Sampada Munde असेल किंवा राज्यातल्या इतर महिला आणि मुली असतील त्यांच्यावर राजरोसपणे अत्याचार होत आहेत आणि त्यांना शेवटपर्यंत न्याय मिळत नाही. न्याय व्यवस्था सुद्धा या सरकारला बळी पडते. त्यामुळे आमचं स्पष्ट असं म्हणणं आहे की हे सरकार मृत समान आहे, त्यांना आमच्यातर्फे भावपूर्ण श्रद्धा.
मुख्यमंत्री मोठमोठ्या गोष्टी करतात, पण नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दोन पैसे देण्याचं काम त्यांनी अजूनही केलं नाही, असा निशाणा जालन्याचे खासदार डॉक्टर Kalyan Kale यांनी मुख्यमंत्र्यांवर साधलाय. राज्यात अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मोठं पॅकेज जाहीर केलं, मात्र या पॅकेजची मदत शेतकऱ्यांपर्यंत अद्याप पोहोचलेली नाही. त्यामुळे खासदार काळे यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि राज्य सरकारवर निशाणा साधत तातडीनं शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी केली आहे.
आगे जाने वाले दिन जो जालना शहर हो या जालना ग्रामीण हो, उसके अंदर कांग्रेस का एक एक सिपाही गरीबों के घर पे जाएगा. जो गरीब जो गरीबों को स्कीम नहीं मिल रही है उसके लिए आगे जाएगा. काश्तकारों को, किसान को जो कल परसों जो बड़ी तादाद में बारिश बारिश हुई, वो बारिश में सारे के सारे फसल पानी में चले गए, वो उसके लिए भी हम रास्ते पे उतर के काम करने वाले हैं. जल्दी ही किसानों को मदद देने का काम हमारे स्टेट के मुख्यमंत्री ने किया. आज तक साहब पैसा हमारे अकाउंट में नहीं आया. मुख्यमंत्री बातें तो बड़ी बड़ी करते हैं, लेकिन किसानों को फसल पानी में चले गई, उसके लिए कोई दो पैसे देने का काम उन्होंने आज तक नहीं किया. कल भी कैबिनेट मीटिंग हुई, बोले मैंने साढ़े तीन हजार करोड़, आठ हजार करोड़ करोड़ रुपए डाला, कल ग्यारह हजार करोड़ डालने वाला है. बातें बड़ी बड़ी चल रही है, लेकिन काम कुछ नहीं हो रहा है. नाव सोनाबाई, हाती कतलाचा वाळा.
डॉक्टर Sampada Munde आत्महत्या प्रकरणी आता राजकीय स्तरावरूनही तीव्र प्रतिक्रिया उमटू लागल्यात. या प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई व्हावी ही मागणी सर्व स्तरातून होत असताना खासदार Bajrang Sonawane यांनी माध्यमांसमोर आपली ठाम भूमिका मांडली आहे. मयत Sampada Munde यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देणं ही माझी जबाबदारी आहे. मी एखाद्या प्रकरणात आलो तर त्याचा शेवट करतो, म्हणूनच आता या प्रकरणातही शेवट करणार आहे, असं त्यांनी ठामपणे सांगितलंय.
माझ्या बीड जिल्ह्यातली एक लेक फलटणमध्ये सर्व्हिस करत असताना तिच्यावर अन्याय झाला. तिच्यावर जी काही अमानुषिक काही कृत्य घडलेले गेले, बीड जिल्ह्याला हिनवलं गेलं. त्याच्यामुळे बीड जिल्ह्याच्या बाबतीत बीड जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे. या कुटुंबाचं सांत्वन करणे याच्यावर भागत नाही, तर त्या लेकीला माझ्या न्याय मिळवून देणं ही माझी जबाबदारी आहे आणि त्याच्यासाठी मी सदैव लढणार. आणि मी एखाद्या प्रकरणात आलो की मला वाटतं मी शेवटच करतो, त्याच्यामुळे या प्रकरणाचा मी शेवटच करणार आणि या आमच्या लेकीला न्याय मिळवून देणार. हा शब्द माझा सर्व तुमच्या सर्वांच्या वतीनं बीड जिल्ह्याकरांना सर्वांना देतो की बीड जिल्ह्याच्या आमच्या एखाद्या एवढ्या मुलीचं, एवढी एक डॉक्टर आहे, एवढी वेल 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 क्वालिफाईड असताना जर तिच्यावर एवढं करायची वेळ आली, हे आमचं दुर्दैव आहे. त्याच्यामुळे तिथल्या यंत्रणेने जे जे ज्यांनी ज्यांनी याच्यात दोषी असतील, चाहे तो कोणीही असो, म्हणजे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापर्यंत जरी कुणी असले तरी पण जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ही भूमिका आमची ती करायलाच लावणार असा शब्द.
फलटणमध्ये डॉक्टर महिला अधिकाऱ्यांनी केलेली आत्महत्या ही दुर्दैवी असून या घटनेला महाराष्ट्रातील राजकीय नेत्यांनी राजकीय वळण दिलंय. या नेत्यांना रसद पुरवण्याचं काम विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी केलं असल्याचा आरोप भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंखे पाटील यांनी केला.
की मूळ मुद्दा डॉक्टर Sampada Munde यांना खऱ्या अर्थानं न्याय मिळावा म्हणून प्रयत्न केल्याचं कोणी दिसत नाही, परंतु केवळ राजकीय उद्दिष्ट ठेवून आपले फलटणचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावर खोटे नाटे आरोप करून त्यांना बदनाम करण्याचा केविलवाणा प्रयत्न फलटण तालुक्यातील विरोधी राजकीय नेत्यांच्याकडून राज्यातील विरोधी पक्ष नेत्यांना एक माहिती पुरवून किंवा खाद्य पुरवून एक वेगळ्या प्रकारच्या उलटसुलट बातम्या पसरवून आपलं राजकीय अस्तित्वच आता संपुष्टात आलेलं आहे. आणि परवा मुख्यमंत्री नामदार Devendra Fadnavis यांची जी अतिविराट प्रचंड सभा फलटणला झाली आणि त्या सभेमुळे विरोध विरोधक सगळे हतबल झालेले आहेत आणि उरलं सुरलं आपलं बाकीचं अस्तित्वही संपण्याच्या मार्गावर आहे का काय अशी भीती त्यांच्या मनामध्ये निर्माण झाल्यामुळं या Sampada Munde प्रकरणाशी काडीचाही संबंध रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा कुठून दुरान्वयीसुद्धा येत नसताना कुठल्याही प्रकारची सत्य परिस्थितीची माहिती न घेता केवळ रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या द्वेषापोटी त्यांचं.
डॉक्टर मुंडे आत्महत्या प्रकरणाचा तपास केंद्रीय तपास यंत्रणांनी करावा, त्यासाठी मी प्रयत्नशील असल्याचं खासदार Bajrang Sonawane यांनी म्हटलंय. पत्रकार परिषदेत माध्यमांशी खासदार सोनवणे यांनी संवाद साधला. यावेळी महिला आयोगाचे अध्यक्ष रुपाली चाकणकर, आमदार धनंजय मुंडे यांच्यासह मंत्री पंकजा मुंडेंवरही खासदार सोनवणेंनी टीका केली आहे. बीडच्या लेकीला न्याय मिळाला पाहिजे, न्याय मिळेपर्यंत स्वस्थ बसणार नाही असं सोनवणे यांनी म्हटलंय.
रात्री तीन वाजता आम्ही तिथे गेलो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यावेळेस आम्हाला सकाळच्याला बॉडी ती दवाखान्यात बघायला मिळाली आणि त्याच्यानंतर वेळ झाली तर पी एम रिपोर्ट लगेच का नाही, किंवा जर ही घटना घडली होती चोवीस तासात पी एम का झालं नाही, त्यांनी जर कुणाच्या कुणाच्या निदर्शनात किंवा कुणाच्या कंट्रोलमध्ये ती बॉडी खाली घेतली हे सुद्धा सगळं कुठं दिसत नाही आत्तापर्यंत तरी. मग या सर्व घटनेचा मग या घटनेवर सुद्धा काही गोष्टीचा प्रखरतेने याच्यावर उजेड पाडणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं मी या प्रकरणामध्ये बीड जिल्ह्याचा एक कार्यकर्ता म्हणून, बीड जिल्ह्याचा एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी की बीड जिल्ह्याच्या या लेखीला न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी जे घटनाक्रम आणि तिथं काय काय घडलं याच्यासाठी मी फलटणला जाणार आणि फलटणच्या प्रत्येक गोष्टीची चौकशी पूर्ण इन मीडिया करणार आणि मीडियाला बोलवून सगळ्यांना करून इन कॅमेरा सर्व चौकशी झाली पाहिजे.
या बातमीसह वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील गुळुंचे गावात सध्या भक्ती आणि नृत्याचा अद्भुत संगम पाहायला मिळतोय. काटेबारस यात्रेनिमित्त गावात सलग अकरा रात्री पारंपरिक छबिना नृत्य रंगत आहे. ढोल, ताशा आणि झांजांच्या नादात तरुण, लहान मुलं आणि वृद्ध सगळेच भक्तिभावानं छबिना खेळात दंग होत आहेत, नाचत आहेत. रात्री दहा नंतर कीर्तन संपताच ज्योतिर्लिंग मंदिरासमोर नृत्याचा डाव सुरू होतो. उडीचा कोंबडा आणि फिरकी अशा प्रकारांमध्ये हे डाव रंगतात. पाऊस असतानाही उत्साहात कोणताही खंड पडत नाही. आरतीनंतर पालखी सवाद्य मंदिरासमोरील मैदानात येते. दीपमाळांच्या प्रकाशात ग्रामस्थ छबिन्यामध्ये तल्लीन होतात. अतिवृष्टीमुळे Vaijapur व गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. या पार्श्वभूमीवर शेतकरी बांधवांच्या मदतीसाठी महायुती सरकारनं पुढाकार घेत चौऱ्याण्णव कोटी रुपयांची नुकसान भरपाई Vaijapur मतदारसंघासाठी मंजूर केली आहे. हा निधी लवकरच थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्याची माहिती Vaijapur गंगापूर विधानसभेचे आमदार रमेश बोरनारे यांनी दिली आहे.
गेल्या पंधरा दिवसापूर्वी Vaijapur गंगापूर विधानसभा मतदारसंघामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आणि त्याचा फटका या ठिकाणी नारंगी सारंगी असेल, गोदावरी असेल, शिवना टाकळी असेल, ढेकू असेल, बोर नदी असेल, या सगळ्या नद्या दुथडी त्या ठिकाणी वाहून गेल्या आणि म्हणून अतोनात माझ्या शेतकरी बांधवाचं त्या ठिकाणी हानी झालेली आहे. मी आपल्याला मुद्दाम सांगेल की महाराष्ट्र सरकार हे आपल्या पाठीशी खंबीरपणाने त्या ठिकाणी उभा आहे आणि महाराष्ट्र सरकारचा एक लोकप्रतिनिधी या नात्याने मी आपल्याला आश्वासित करू शकतो की या ठिकाणी Vaijapur मध्ये एक लाख चोवीस हजार शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी पंचनामे पूर्ण झालेले आणि जवळजवळ चौऱ्याण्णव कोटी रुपये तो मोबदला, ते अनुदान अतिवृष्टीचं शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळणार आहे. कदाचित आज पासून त्याच्या पैसे टाकण्याची सुरुवात होईल. मी विनंती करीन का शक्यतो मी एकही गाव त्या ठिकाणी सोड.
पावसाळा लांबल्यानं छत्रपती संभाजीनगर शहरात डेंग्यूचा प्रादुर्भाव वाढलाय. एक जानेवारी ते अठ्ठावीस ऑक्टोबर दरम्यान सहाशे चौतीस संशयित रुग्ण आढळलेत. यापैकी सत्तर रुग्णांचे अहवाल पॉझिटिव्ह आलेत. ऑक्टोबर अखेरपर्यंत पावसाचा जोर कायम राहिल्यानं रुग्णसंख्या आणखीन वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे महापालिकेच्या आरोग्य विभागानं तीन नोव्हेंबरपासून विशेष मोहीम राबवण्याचा निर्णय घेतलाय. ही मोहीम मलेरिया विभागाच्या सहकार्यानं राबवली जाईल. कोल्हापूर पन्हाळा महामार्गावरील चिखली फाटा इथे महिलेशी झालेल्या वादातून मंगळवारी भर रस्त्यात हातात कोयता आणि चाकू घेऊन दहशत माजवणाऱ्या पाच तरुणांचा करवीर पोलिसांनी चांगलाच समाचार घेतलाय. या तरुणांचा दहशत माजवणारा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तातडीनं करवीर पोलिसांनी पाच जणांना ताब्यात घेतलंय. शिवाय बुधवारी घटनास्थळी त्यांची वरात काढत खास पाहुणचारही घेतलाय. या प्रकरणी उत्कृष्ट सचिन जाधव आणि अभिषेक उर्फ अभ्या विनय पिसाळ यांच्यावर गुन्हा दाखल करत त्यांना अटक करण्यात आली आहे.
मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. चार पाच तरुण या परिसरात दंगामस्ती करत होते, दहशत माजवत होते. एकाच्या हातामध्ये कोयता होता आणि एकाच्या हातामध्ये चाकू होता. तो जसा व्हिडिओ आम्हाला प्राप्त झाला त्यावेळी आमचे डी बी पथक मधील सर्व अंमलदार सगळ्या टीम तयार करून ते कोण युवक होते त्याची माहिती घेऊन त्यांना ताब्यात घेऊन आज त्यांना स त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून कारवाई केलेली आहे. आणि त्यांना या ठिकाणी काय काय जरी दंगामस्ती केली, दहशत माजवली, त्या अनुषंगानं माहिती घेऊन गुन्हा दाखल करत आहोत आणि ती कारवाई करून त्यांच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई करत आहोत. असे प्रकार तरुणांच्याकडून जर घडले तर त्याच्यावरती पोलीस प्रशासन त्वरित कारवाई करेल, ॲक्शन घेईल. जर कोणत्याही ठिकाणी असे जर प्रकार चालत असतील, असे घडत असतील तर त्याची माहिती पोलिसांना, करवीर पोलिसांना जर त्वरित मिळाली तर ॲक्शन घेणं सोपं.
या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.